ज्यावेळेस लागवड केली होती त्यावेळेस काय समस्या आली होती लागवड केल्यानंतर?
आम्ही ना राऊंड अप फवारलो त्याच्यावर, लोवाळी होती आधी.
अरे बापरे. बर.
आधी हा राऊंड अप फवारल्यानंतर ते दुसऱ्या दिवशी लगेच लागवड केली आम्ही.
हां हां. हम्म, हम्म.
तर ते प्लॉट पूर्ण ट्रेसमध्ये गेला होता, म्हणजे ते वाटत नव्हतं प्लॉट होईल बा असं.
पूर्ण.
मग मला माहिती भेटली ऑर्गॅनिक कार्बनची,
ओके. मग
मग ते तेवढं सोडलं आपण ड्रिचिंगमध्ये.
किती सोडलं तर?
ते दोन बॅगा होत्या त्या याच्या ग्रीन लाईफच्या.
दोन बॅग होत्या का?
हां, आणि ते मला वाटतं तीन लिटर सोडलं होतं.
आणि ऑर्गॅनिक कार्बन किती होतं? तीन लिटर सोडलं तर.
हां, म्हणजे ड्रेंचिंग केली.
अच्छा. आणि लागवड केल्यानंतर किती दिवसांनी सोडलं तर ते?
लागवड केल्यानंतर मला वाटतं बारा तेरा दिवसात सोडलं होतं.
बारा तेरा दिवसांनी सोडलं होतं का?
हां,
अच्छा. आणि म्हणजे ते दिल्यानंतर काय रिझल्ट जाणवला आपल्याला?
रिझल्ट म्हणजे तिसऱ्या दिवशी लगेच शेंडा बिंडा क्लिअर, प्लॉट लगेच चमकायला लागला, वाढ थांबलेली होती असं.
वाढ थांबलेली होती.